मी दिघे साहेबांना अपघाताच्या दिवसापासून पाहत आलोय आणि सगळं अनुभवलं सुद्धा आहे. अपघातानंतरची परिस्थिती पाहिली तर त्यांच्या डोक्याला मार लागला होता का? तर नाही. ते बेशुद्ध होते का? तर नाही. त्यांना मार कुठे लागला होता? त्यामुळे मृत्यू होण्याचं कारण आहे का? तर नाही. जेव्हा त्यांना डिस्चार्ज देण्याची वेळ आली तेव्हा त्यांना अटॅक आल्याचं का दाखवलं? म्हणून ठाण्यातील ज्येष्ठ मंडळी आजही म्हणतात की दिघे साहेबांचा घात झालाय, त्यांना मारलं गेलंय. दिघेंच्या घातपाताच्या घटनाक्रमाबाबत वेगवेगळ्या स्टोरी आहेत. मी साक्षीदार होतो असं संजय राऊतांसारखं म्हणण्याचं माझं धारिष्ट्य नाही, पण त्यांना कोणतं तरी इंजेक्शन दिलं होतं, त्यामुळे हृदयात फुगा तयार झाला, त्यामुळे अटॅक आला. 0.5 द्यावं लागतं ते काहीतरी 5 इतकं दिलं, वैद्यकीय भाषा आहे. तर त्याचा हृदयावर परिणाम होऊन मृत्यू झाल्याचं बोललं जातं. त्याची चौकशी त्या काळात व्हायला पाहिजे होती, पण आजही एकदा उघड झालं पाहिजे, असं वक्तव्य Sanjay Shirsat यांनी केलं आणि आनंद दिघे यांच्या मृत्यूवर पुन्हा प्रश्नचिन्ह उभं राहिलं. आनंद दिघेंचा मृत्यू 26 ऑगस्ट 2001 ला झाला. या दिवशी नेमकं काय घडलं होतं? आनंद दिघेंच्या मृत्यूनंतर ठाण्यात दंगल का उसळली आणि 2 दशकांनंतरही दिघेंचा मृत्यू वादग्रस्त का ठरला? जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. रुग्णालयात दाखल होण्याआधी म्हणजेच 26 ऑगस्ट 2001 ला आनंद दिघेंचा एका कार अपघातात पाय फ्रॅक्चर झाला. त्या अपघातात त्यांच्या पायाला जे फ्रॅक्चर झालं होतं त्यामुळे त्यांना ठाण्याच्या सुनीता देवी सिंघानिया रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. 26 ऑगस्ट 2001 ला सकाळी त्यांच्या पायावर शस्त्रक्रिया करण्यात आली आणि त्याच दिवशी संध्याकाळच्या सुमारास आनंद दिघेंना पहिला हार्ट अटॅक आला. ही बातमी ठाण्यासह महाराष्ट्रात वाऱ्यासारखी पसरली आणि हॉस्पिटल बाहेर शिवसैनिक जमा होऊ लागले. ही गर्दी वाढत होती आणि तेव्हा अजून एक बातमी आली आणि ती म्हणजे आता साहेब आपल्यात राहिले नाहीत. आनंद दिघेंना पहिला अटॅक नंतर 10 मिनिटांनी दुसरा अटॅक आला आणि त्या दुसऱ्या हार्ट अटॅक मध्ये त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनंतर शिवसैनिक बेभान झाले आणि 200 खाटांचं हे रुग्णालय पूर्णपणे जाळून टाकण्यात आलं होतं. रुग्णालयातल्या डॉक्टर, नर्सला, कर्मचाऱ्यांना आधी रुग्णालयाच्या बाहेर काढण्यात आलं. फ्रंटलाईन मासिकात छापलेल्या वृत्तांतानुसार या सगळ्या गोंधळात 6 महिन्याच्या एका बालकाचा आणि 65 वर्षाच्या एका वृद्धाचा मृत्यू झाला, कारण हॉस्पिटल जाळताना सगळी इलेक्ट्रिसिटी बंद पडली, त्यामुळे व्हेंटिलेटर बंद पडले आणि व्हेंटिलेटरवर असणारे हे 2 पेशंट मरण पावले.
ठाण्यात ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी पोलीस देखील हतबल होते. गणपतीचे दिवस होते आणि पोलीस दल हे ठिकठिकाणी पांगलेले होते. बंदोबस्तासाठी त्यांची वेगवेगळ्या ठिकाणी नेमणूक करण्यात आलेली होती. तसेच सिंघानिया हॉस्पिटलच्या बाहेर जमलेल्या गर्दीमध्ये प्रसार माध्यमांचे काही प्रतिनिधी होते. सामान्य नागरिक सुद्धा त्या गर्दीमध्ये होते. त्यामुळे त्यांच्यावर बळाचा वापर करण्याचा आदेश देणं पोलिसांना शक्य नव्हतं. 26 ऑगस्टला संध्याकाळी 8:30च्या सुमारास आनंद दिघेंचा मृत्यू झाला. पण त्याआधी शिवसेनेचे सगळे मोठे नेते दिघेंना रुग्णालयात येऊन भेटले होते. राज ठाकरे, नारायण राणे, उद्धव ठाकरे हे सगळेच नेते आनंद दिघेंना भेटून गेले होते. डॉक्टरांनी जी माहिती दिली होती त्यानुसार 26 ऑगस्टला सकाळी आनंद दिघेंवर शस्त्रक्रिया करण्यात आली होती. त्यानंतर आनंद दिघे यांची प्रकृती स्थिर होती. ते लोकांशी बोलत होते. पण संध्याकाळी 6:30च्या सुमारास आनंद दिघेंना पहिला अटॅक आला आणि त्यानंतर 8:30 वाजता त्यांचं निधन झालं. डॉक्टरांनी आधी ही बातमी जाहीर केली नाही, कारण साहजिकच हॉस्पिटल बाहेर प्रचंड गर्दी जमा व्हायला सुरुवात झाली होती. पोलिसांना अरेंजमेंट करायला वेळ हवा होता. त्यानंतरचे काही क्षण हे शांततेत गेले आणि त्यानंतर शिवसैनिकांची अशी भावना झाली की डॉक्टरांचं दुर्लक्ष झालं, डॉक्टरांचा हलगर्जीपणा झाला, त्यामुळे आनंद दिघेंचा मृत्यू झाला. त्यामुळे संतप्त शिवसैनिकांचा जमाव सिंघानिया हॉस्पिटलमध्ये घुसला व तोडफोड जाळपोळ सुरू केली. 200 खाटांचं सिंघानिया हॉस्पिटल हे होत्याचं नव्हतं झालं. हे हॉस्पिटल रेमंडचे मालक विजयपत सिंघानिया या उद्योगपत्याचं होतं. त्यांनी यानंतर या सगळ्या प्रकरणाबद्दल शिवसेनेकडे माफीची मागणी केली आणि नुकसान भरपाईची सुद्धा मागणी केली. शिवसेनेने माफी मागितली, पण जमावाला भडकावण्याचा आरोप मात्र फेटाळला आणि सांगितलं की लोकांचं देखील दिघेंवरती प्रेम होतं आणि त्याच रागात त्यांनी हे कृत्य केलं. नंतर जेव्हा आनंद दिघे यांची अंत्ययात्रा निघाली तेव्हा शिवसेनेचे सगळे नेते तिथे उपस्थित होते आणि फक्त बाळासाहेब ठाकरे त्यांच्या अंत्ययात्रेला उपस्थित नव्हते. तेव्हा बाळासाहेबांच्या अनुपस्थितीची सुद्धा खूप चर्चा झाली. पण बाळासाहेब ठाकरे हे खरं तर घरातनं निघाले होते, पण त्यांच्या जीवाला मुंबईच्या दंगलीमुळे जो धोका होता त्यामुळे त्यांना ठाण्यात येण्यास मनाई केली होती आणि सुरक्षेच्या कारणास्तव आनंद दिघे यांच्या अंत्ययात्रेला बाळासाहेब येऊ शकले नाहीत. पुढे याचंच रूपांतर जणू एका गुढात झालं, जे अजूनही समोर आलेलं नाही.